ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आळतेत बाल चिमुकल्यांची वारकरी दिंडी उत्साहात, शिवतेज जनसेवा शिक्षण प्रसारक संस्थेकडून आयोजन. आळते तालुका हातकणंगले येथील शिवतेज शिशु विद्यालय व बाळासाहेब पाटील दादा हायस्कूलकडून आषाढी दिंडी मोठ्या उत्साहात काढण्यात आली. शिवतेज येथील संस्थापक मुरलीधर दीक्षित तर आळते हायस्कूल येथे छत्रपती सेवा सोसायटीचे चेअरमन हाजी गुलाब मुलानी यांच्या हस्ते वीणापूजन करून दिंडीला प्रारंभ झाला.
विद्यालयाच्या प्रांगणातून दिंडी मार्गस्थ झाली. हावळे गल्ली, पेटलाईन बाजारपेठ येथे आल्यानंतर पांडव गल्लीतील विठ्ठल मंदिरात आरती करण्यात आली. तेथून दिंडी दर्गा चौक, शिवाजी चौक मार्गे पुन्हा शाळेच्या प्रांगणात समारंभपूर्वक समारोप करण्यात आला. डोक्यावर वारकऱ्यांची पगडी, गळ्यात टाळ, कपाळावरती गंध, खांद्यावर भगवी पताका, पांढरा कुर्ता तर मुलींनी नऊवारी साडी, चोळी अशा वेशात हरिनामाचा गजर करत बाल चिमुकले दिंडीमध्ये सहभागी झाले होते. प्रत्येक वर्षी आषाढी आणि कार्तिकी वारी दिवशी विद्यालयाकडून दिंडीचं आयोजन केलं जातं. दिंडी यशस्वी करण्यासाठी शिक्षकांनी परिश्रम घेतले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, आळते.